नमस्कार, मी सौ. रिंकल भगवान तायड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शहर जिल्हा अध्यक्ष. सर्वप्रथम तर उद्या आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा.
राजकारणासारख्या आव्हानात्मक क्षेत्रात तुम्ही कशा आलात?
राजकारणात येण्याचा माझा मूळ मुद्दा म्हणजे मला स्वतःच पहिल्यापासूनच समाजाची आवड असल्या कारणाने मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला ही संधी दिली आणि यामुळे मी या क्षेत्राकडे वळले. आणि स्वतःच मनामध्ये एक अशी जिद्द होती की महिलांसाठी काहीतरी करून दाखवण्याची इच्छा आहे आणि मी स्वतःच एक गृहिणी असल्या कारणाने महिलांसाठी मी स्वतःच माझं पद मी सिद्ध केलं आहे.
राजकारणात प्रवेश केल्यानंतर तुमचे राजकीय वाटचालीतील पुढील ध्येयधोरणे काय असणार आहेत?
राजकारणामध्ये बाहेरच्या महिलांना, ज्या राजकारणाच्या जे बाहेरील महिला असतात त्यांना कुठल्याही योजना ज्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. आणि आत्ताच याच याच्यामध्ये अजितदादांनी बऱ्याचशा योजना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर रुपालीताई चाकणकर यांच्या माध्यमातून मी या सर्व ज्या योजना आहेत त्या महिलांपर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल.
जागतिक महिला दिनानिमित्त तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
जागतिक महिला दिनानिमित्त मी महिलांना असा संदेश देईल की महिलांनी चूल आणि मूल यामध्ये न राहता आपण या राजकारणामध्ये प्रवेश करून आपण आपलं नाव, आपले काम आपण सिद्ध करू शकतो, नाव आणि आपलं पद सिद्ध करून दाखवावं. महिला दिनानिमित्त याच माझ्या शुभेच्छा.